संगणक चालकाचं शोषण या सगळ्या कंपन्या करत आहेत. ग्रामपंचायतकडून अठरा हजार बारा हजार अग्रामपंचायत प्रकरण घेतलं जातं आणि यांना सहा हजार नऊशे रुपये देतात, म्हणजे जवळपास निम्मे पैसे या कंत्राटी कामगार कंपन्यांच्याकडे चालले आहेत आणि वर्ष वर्षभर पगारसुद्धा देत नाही. या पोरांनी कसं जगावं? ग्रामपंचायतच्या खिशातून पैसे चालले आहेत. सरकारनं या ग्रामपंचायतच्या सुविधेसाठी संगणक चालक हे पद निर्माण केलं ग्रामीणांच्या सोयीसाठी आणि त्या ठिकाणी त्या लोकांच्या खेड्याग्रामीतला ग्रामीण भागातला माणूस पूर्ण वेळ त्या ग्रामपंचायतमध्ये गरीब लोकांची सेवा करण्याचं काम कंत्रा हे करतो, संचालक करतो, संचालन करतो. आणि अशा संगणक चालकाला धड पगारही द्यायचा नाही, त्यांच्या भविष्यातील मग त्यांचं भविष्य आता उद्या सेक्युर्ड करायचं नाही, तर हे आता यांचं वय झालं, दहा पंधरा वर्षापासून हे काम करतायत, उद्या यांना पोरं झालीत, मोठी झालीत, अनेकांची लग्न झालीत, यांनी काय रस्त्यावर बसून भीक मागावं अशी सरकारची इच्छा आहे काय? अरे जेवढे ग्रामपंचायत देतील किमान तेवढं द्या, भविष्यात ह्या जागा परमनंट करा, ही रास्त मागणी यांची आहे. ही मागणी घेऊन आज ऐकायला आलो, लक्षवेधी घातली आहे, त्यावर आम्ही चर्चा करू आणि संगणक चालकांना न्याय मिळवून देण्याचा आमचा पूर्ण शंभर टक्के प्रयत्न असेल.
लक्षवेधीमध्ये हा मुद्दा उचलणार का? आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, चार छोट्या मागण्या आहेत त्यांच्या.
त्या चारही मागण्याच्या संदर्भात सरकारकडे तगादा लावू, सरकारला सांगू, भाग पाडू, कारण योग्य मागण्या आहेत. इतक्या वर्षापासून ती लहान लहान मुलं घेऊन आले, डोळ्यात अश्रू येत, अशा प्रकारच्या वेदना त्यांच्या आहेत. या देशात काय चाललं आहे? जातीयता धर्मांधापासून सत्ता उपभोगायची आणि सामान्य माणसाला मात्र उद्ध्वस्त करायचा, असं जे काही चाललं आहे त्याचा नक्कीच निषेध करायसाठी आणि त्यांना दिलासा देण्यासाठी, त्यांना पाठबळ देण्यासाठी मी इथे आलेलो आहे.
दोन दिवस झाले कोणतीही या ठिकाणी कर्मचारी जो आहे शासकीय तो आला नाही.
नाही, हे दुर्दैव आहे की मोर्चा निघतो आणि सरकार म्हणून कोणी येत नाही, त्यामुळे हे दुर्दैवाचं.
नक्कीच आपण जर एकंदरीत बघितलं तर विरोधी पक्षनेता यांनी या ठिकाणी जी आहे ती भेट दिली आणि यांच्या संपूर्ण ज्या समस्या आहेत त्या जाणून घेतलेल्या आहे. मिलिंद हांडे, zee 24 taas, Nagpur.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee चोवीस तास.